नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सकाळपासून ते दुपारपर्यंतचं रुटीन कसं असतं, मी दुपारच्या वेळेमध्ये काय काय कामं करते ह्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दिवसाची सुरुवात ही उंबरठा पूजनाने केलेली होती. काल गुरुवार होता, तर गुरुवारी छान असं उंबरठा पूजन मी केलं होतं. हळदीचं लेपन उंबरठ्यावरती केलं होतं आणि उंबरठा पूजन करून झाल्यानंतर देवपूजेला मी सुरुवात केली, कारण सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर खूप प्रसन्न आणि छान वाटतं आणि घरातसुद्धा चांगलं वातावरण राहतं. तर देवपूजा ही सकाळी सकाळीच करून घेतली आणि त्यानंतर बाकीची कामे होती तर ती आवरून घेतली. तर देवपूजा करायच्या वेळेस देवांना जे नवीन वस्त्र किंवा आसन वगैरे ठेवत असते तर त्यात भरपूर वेळ जातो, कारण रोजचे जे आसन वगैरे असतात ते एकच राहत नाही. प्रत्येक दिवशी वेगवेगळे आसन मी ठेवत असते देवघरामध्ये. देवांनासुद्धा नवीन कपडे घालत असते. रोजचा आसनानुसार ड्रेससुद्धा स्वामींचा सेमच असतो. तर संपूर्ण देवघराची जी थीम आहे ती एकाच कलरमध्ये मी रोज करत असते. तर या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे मग पूजेलासुद्धा एक ते दीड तास आरामात जातो. आणि ज्या ज्याप्रमाणे आपणसुद्धा तयार होतो किंवा नटतो तर त्याचप्रकारे देवांनासुद्धा आपण छान छान तयार केलं, देवांची छान पूजा केली, देवघर छान सजवलं की आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर तर मला देवांसाठी असं छान छान नवीन काहीतरी करायला आणि त्यासोबतच देवघर छान असं सजवायला खूप आवडतं. तुमच्यापैकी कोणाकोणाला असं देवघर सजवायला आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर बघा, काल गुरुवार होता, तर काल मी छान अशी गुलाबी थीम देवघराची केलेली होती. देवांना छान असं आसनसुद्धा मी गुलाबी रंगाचं टाकून घेतलं होतं आणि बाळकृष्णांनासुद्धा छान असा गुलाबी ड्रेस मी घालून घेतला होता. आता बाळकृष्णांना जो ड्रेस मी घातलेला आहे तो मी घरीच शिवलेला आहे.
बऱ्याच वेळा बाजारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ड्रेस वगैरे आवडतात, पण काय होतं आपण सगळेच नाही घेऊ शकत. म्हणून मग मी एक दोनदा घरीच बाळकृष्णांसाठी अशा प्रकारे ड्रेस शिवून बघितला. पहिला एक दोन वेळा माझे ड्रेस जे आहे बाळकृष्णांचे ते थोडे खराब झाले होते, पण त्यानंतर दोन तीन वेळेस जेव्हा मी प्रयत्न केला तर त्याच्यानंतर एकदम छान आणि सुंदर असे ड्रेस मला शिवता आले. तर मी आता यानंतर किंवा यापुढे बाळकृष्णांसाठी ड्रेस जे आहे ते घरी शिवत असते. वर्षातून एक दो किंवा दोन वेळा मी बाहेरून घेत असते, कारण बाहेर जसे मिरर वर्कचे किंवा एम्ब्रॉयडरी केलेले ड्रेस येतात बाळकृष्णांचे, तर तसे आपण घरी तयार करू शकत नाही. म्हणून मग घरी रोज घालायला मी अशा प्रकारे साधेच बाळकृष्णांसाठी ड्रेस शिवत असते आणि बाहेरून मग वेगवेगळ्या कलरमध्ये, डिझाईनमध्ये छान असे मिरर वर्कचे जे बाळकृष्णांसाठी ड्रेस येतात तर ते मी घेत असते. आणि मुकुटसुद्धा मी बाजारातूनच घेत असते. मुकुट मी आत्तापर्यंत तरी घरी तयार कराय करायचा प्रयत्न केला नाही, पण ते सुद्धा घरी तयार करून बघणार आहे. तर बघा, छान अशी काल गुरुवारची माझी देवपूजा झालेली होती. त्यासोबतच मी नित्यसेवासुद्धा सकाळी सकाळी करून घेतली. नित्यसेवेमध्ये मी स्वामींच्या ज्या सेवा करते, जे मंत्र स्तोत्र पठण करते, तर ते मी सकाळीच पूजेनंतर करून घेतले. तर बघा, सुंदर अशी देवपूजा झालेली होती. स्वामींचं सुद्धा रूप अगदी छान आणि सुंदर असं दिसत होतं. त्या देवांना हळदी, कुंकू, अक्षदा, गंध मी लावून घेतलं, फुले अर्पण केली आणि त्यानंतर आरती करून घेतली. सर्व घरामध्ये धूप दीप दाखवून घेतला. सकाळी सकाळी बघा, आपण ज्यावेळेस धूप दीप सर्व घरामध्ये दाखवतो त्यावेळेस खूप छान वाटतं. तर बघा, छान आणि सुंदर अशी माझी देवपूजा गुरुवारची झालेली होती. आणि त्यानंतर मग मी जे काही मंत्रस्तोत्र वगैरे होते तर ते पठण केले. आणि मग त्यानंतर आम्हाला थोडं बाहेर जायचं. आता कोजागिरी पौर्णिमा जी आहे ती झालेली आहे. तर कोजागिरी पौर्णिमा झाल्या झाल्याच आपल्याला दिवाळीचे वेध लागतात. तर दिवाळीसाठी तर काहीतरी नवीन वस्तू घ्यायची, घरासाठी काहीतरी नवीन गोष्ट घ्यायची असं आपल्या मनामध्ये नेहमी चालत असतं. तर आपल्याकडे बऱ्याच अशा वस्तू असतात ज्या आपल्या उपयोगात असतात, पण आपण ज्यावेळेस बाहेर जातो किंवा मग एखाद्या ज्या ठिकाणी जातो तर आपल्या घरात एखादी वस्तू असूनसुद्धा आपल्याला असं वाटतं की ही मी घेतलीच पाहिजे. कारण आपल्या आपला जो जास्तीत जास्त वेळ जातो तो आपल्या स्वयंपाकघरातच जातो. संपूर्ण घरामधून जास्तीत जास्त वेळ हा आपण स्वयंपाकघरामध्येच घालवत असतो. त्यामुळे आपलं स्वयंपाकघर छान दिसावं, व्यवस्थित दिसावं आणि आपल्या स्वयंपाकघरात ज्या काही वस्तू आहेत, जी काही भांडी आहेत तर ती भांडी छान आणि व्यवस्थितच असली पाहिजे आणि नवीन काहीतरी आपल्या दे घरासाठी, आपल्या किचनसाठी आपण घेतलं पाहिजे असं प्रत्येकालाच वाटतं. तर मी सुद्धा बऱ्याच दिवसांपासून ही जी बॉटल आहे तर ही बघत होते. तर बऱ्याच वेळा असं होतं घेऊ का नको, पण मग मी बरेच वेगवेगळ्या ठिकाणी बघून ही जी बॉटल आहे तर ही मी मागवली. ही मी फ्लिपकार्टवरून मागवली. तर खूप छान आणि सुंदर अशी ही बॉटल आहे. याच्यामध्ये आपण ऑइल जे आहे तर ते भरून आपल्या किचनमध्ये ही वापरायला घेऊ शकतो. तर बॉटल पूर्ण स्टेनलेस स्टीलची आहे आणि खूप छान होती.
बऱ्याच दिवसांपासून अशी ही बॉटल जी आहे तर ती घ्यायची होती, तर आत्ता मी दिवाळीच्या वेळामध्ये जी आहे तर ती बॉटल घेतली आणि खूप छान अशी बॉटल आहे. त्यासोबतच आता आपण प्लास्टिकचा जो वापर करतो तर त्यामुळे आपल्याला बरेच आजार होतात किंवा मग आपल्या शरीरासाठी प्लास्टिकमधलं खाणं किंवा आपण बरेच दिवस प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये काहीतरी भरून ठेवतो, तर ते जास्त दिवस जर आपण ठेवलं आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं जर आपण खाल्लं तर आपल्या शरीरासाठी त्या गोष्टी चांगल्या नसतात. त्यामुळं हे बऱ्याच ठिकाणी मी ऐकून होते, तर त्यामुळे मी माझ्या घरातील सुद्धा जी काही भांडी आहे ती जर्मलवरून स्टीलचे किंवा मग पितळीचे घेत असते. तर त्यामुळे मग मी हे जे टीन आहे, हे जे ग्लासचे जार आहे तर हे मी मागवले. तर ह्या सहा होत्या, ह्या संपूर्ण ज्या बरण्या आहेत त्या सहा होत्या, तर हा सहाचा जो सेट आहे तो मी मागवला, कारण मग प्लास्टिकला कारण मग प्ला प्लास्टिकला पर्याय म्हणून मला हेच योग्य वाटलं, म्हणून मग मी या ज्या काचेच्या बरण्या आहेत तर त्या मी घेतल्या, जेणेकरून पुढे तरी आपण प्लास्टिकचा वापर जो आहे तर तो थोडा कमी होईल. त्यामुळे मी ह्या ज्या प्लास्टिकच्या बरण्या आहेत ह्या घेतल्या. तर ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मग दुपारचा स्वयंपाक करायचा होता, कारण सकाळी नाश्त्याला पोहे वगैरे माझे सकाळी करून झालेले होते, पण आता दुपारीसुद्धा आपल्याला जेवायला बनवायचंच असतं. तर मग दुपारच्या जेवणाला काय बनवायचं, तर मग मी माझ्याकडे बऱ्याच दिवसांपासून ह्या शेरण्या होत्या, याला रानभाजी आपण असं म्हणतो. तर ही जी रानभाजी आहे ही आपल्याला गावात कुठेही मिळते, पण आजकाल शहरामध्ये सुद्धा सगळं उपलब्ध होते. तर आम्ही रविवारी ज्यावेळेस भाजीपाला आणत असतो तर तिथेच मला बाजारामध्ये ही जी भाजी आहे रानभाजी, शेरण्या ज्याला आपण म्हणतो, तर ती मी घेतली. आता तुमच्याकडे बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळे नावं असतील, आता तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला नक्की सांगा. तर ही छान अशी भाजी जी आहे ती मी चिरून घेतली आणि त्यानंतर याच्यामध्ये ज्या काही बिया असतात तर त्या आपल्याला काढून टाकायच्या असतात, कारण बिया थोड्या जास्त कळसर लागतात. त्यामुळं मग मी त्या स्वच्छ तीन चार वेळा पाण्याने धुवून घेतल्या आणि मग छान त्याला एका बाऊलमध्ये काढून घेतले आणि भरपूर वेळा त्याला धुतलं तरी देखील त्याच्या ज्या बिया आहेत त्या निघतच होत्या. त्यामुळं मग मी पाच ते सहा वेळा तरी त्या धुतल्या आणि त्यानंतर मग एका बाऊलमध्ये पाणी टाकून त्या थोडा वेळ तशाच ठेवल्या आणि त्याला मीठसुद्धा लावून ठेवले. मग त्यानंतर भाजीसाठी मसाला भाजायचा होता, तर मग एका कढईमध्ये शेंगदाणे घेतले आणि खोबरं घेतलं, त्यासोबतच कांदा घेतला आणि तेजपान घेतलं आणि त्यासोबतच जी दालचिनी असते ती घेतली, दोन मिरे घेतले आणि लवंगसुद्धा घेतली. तर जे काही सर्व मसाले आहेत हे छानपैकी मस्त खरपूस असे भाजून घेतले. आता ही भाजी आहे तर ही चुलीवरचीच छान वाटते, म्हणजे चुलीवर ज्यावेळेस आपण शिजवतो तर त्यावेळेस या भाजीला खूप छान चव येते. पण आता आम्हाला चूल इथे नाही पेटवता येत किंवा मग चूलच माझ्याकडे नाही आहे, तर मग मी गॅसवरतीच ही जी भाजी आहे तर ही करते. तर मग भाजीला थोडा चुलीसारखा म्हणजे चुलीवर जसं आपण शिजवतो त्यानुसार स्वाद यावा, तर यासाठी मी बरेच प्रयत्न करत असते. त्यामुळं मग मी जर्मरच्या भांडे तर शिजवणं बंदच केलेलं आहे. मग मी स्टीलचे किंवा पितळेचे किंवा तांब्याची जी भांडी आहे तर ती वापरत असते. आता तांब्याच्या भांड्यामध्ये तर आपण शिजवू शकत नाही, कारण मग तो तांब्याचा जो त्या धातूमध्ये जर आपण शिजवलं तर ते स संपूर्ण जे काही अन्न असतं तर ते थोडंफार लाल होतं किंवा मग त्याचा कलर त्याला येतो आणि चवसुद्धा ख बिघडते. तर मग त्यामुळं पितळेच्याच भांड्यामध्ये मी शिजवत असते आणि तांब्याच्या भांड्यामध्ये फक्त पाणी वगैरे प्यायला मी तांब्याची भांडी जी आहे तर ती वापरत असते. तर छानपैकी मसाला जो आहे तो खरपूस भाजून घेतला आणि त्यानंतर मग शेरण्या ज्या आहेत त्या उकळायला ठेवल्या एका कढईमध्ये आणि त्यामध्ये चवळी टाकून घेतली. आता बऱ्याच ठिकाणी तुरीची जी डाळ असते तीसुद्धा टाकतात किंवा मग अख्खी तूर जी असते तर त्याच्यामध्ये सुद्धा ही भाजी छानच लागते. पण आता माझ्याकडे वेळेवर चवळ्याच होत्या, तर चवळ्या ज्या आहेत तर त्या मी अख्ख्या घेतल्या होत्या. तुम्ही डाळसुद्धा टाकू शकता, डाळीला मग शिजायला वेळ पण कमी लागतो आणि भाजीसुद्धा लवकर शिजून होते. पण शक्यतो ही जी रानभाजी आहे तर ही अख्ख्या तुरीमध्ये किंवा अख्ख्या चवळीमध्येच केली जाते. तर मग मी छान अशी चवळी जी आहे आणि शेरण्या मी चिरून घेतलेल्या होत्या त्या छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग हे संपूर्ण उकळून घेतलं. आणि मग हे सगळं उकळत असताना बाजूला मी ज्या तुम्हाला आता बरण्या दाखवल्या होत्या काचेच्या, तर त्या मी स्वच्छ करून घेतल्या. कारण काय होतं, त्या जरी पॅकिंगच्या आपल्याकडे येत असल्या, पॅकिंग झालेल्या आपल्याकडे येत असल्या तरीसुद्धा त्याच्यावरती बऱ्याच जणांचे हात लागलेले असतात. त्यामुळं डायरेक्ट त्याच्यामध्ये काही पदार्थ काढायला आपल्याला नको वाटतं. म्हणून मग मी ज्या बरण्या आहेत तर त्या एक एक करून छानपैकी मस्त स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग धुवून त्याला थोडा वेळ उन्हात वाळवत ठेवलं, कारण आज ऊनसुद्धा छान पडलेलं होतं. तर उन्हामध्ये त्याला कमीत कमी दोन ते दीड तास मी ठेवल्या आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी सामान भरून घेतलं होतं. तर या बरण्यांवरती जास्त काही घासायची गरज पडत नाही, पण शक्यतो त्या जेवढ्या स्वच्छ ठेवल्या त्या त्या दिसायला छान दिसतात. तर छान वाटतं काचेच्या बरण्यांमध्ये आपलं किचनचं जे काही साहित्य आपण भरतो तर ते भरल्यानंतर ते दिसायलासुद्धा बरण्या खूप छान दिसतात. कारण आपण स्टीलचं वापरतो तर स्टीलच्या बरण डब्यामध्ये किंवा त्याला बऱ्याच वेळा गोंधळ होतो की कोणत्या डब्यामध्ये आपण काय ठेवलेलं आहे आपल्याला ओळखायला येत नाही. आणि आपल्याकडे आपण किलो किलो तरी डाळी वगैरे आणत नाही. मी माझंच सांगते, डाळी दोन ते दीड महिना जर राहिला तर त्याला कीड लागते किंवा मग खराब होतात. त्यामुळं मग मी पावभर किंवा अर्धा किलोच तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ किंवा मग उडदाची डाळ जी आहे तर ती आणत असते. तर त्यामुळं त्या लवकर खराबसुद्धा होत नाही आणि मग आपल्या लवकर वापरातसुद्धा येतात. तर अशा प्रकारे ह्या ज्या बरण्या आहेत त्या मी छानपैकी उन्हात वाळू घातल्या. आणि त्यानंतर बघा, हे माझ्याकडे नवीन एक पितळेचं भांडं आलेलं आहे ज्याला आपण बट म्हणतो. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही याला बट म्हणत असतो. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावे असतील. आता गावानुसार नावे जी आहे तर ती बदलत राहतात. आता आमच्याकडे याला बटच म्हणतात. तर याच्यामध्ये डाळ भात शिजवला जातो किंवा मग नुसती डाळसुद्धा शिजवली तरी देखील छान लागते. तुम्ही साध्या डाळीला तडका जरी या भांड्यामध्ये दिला तरी देखील आपली जी डाळ आहे ती अतिशय उत्तम अशी लागते चवीला आणि आपल्याला चुलीवरचीच चव जाणवते. आपण बऱ्याच ठिकाणी शहरी भागात राहत असू तर आपल्याला चूल पेटवता येत नाही किंवा चुलीवरचं अन्न आपल्याला खाता येत नाही. तर अशा वेळेस आपली बऱ्याच वेळा इच्छा होते की आपल्याला चुलीवरचं खायला मिळालं पाहिजे. तर जरी आपल्याला चूल नसली तरी प्रकारे आपण तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये जर शिजवलेलं अन्न खाल्लं तर ते सुद्धा खूप छान आणि चविष्ट लागतं. तर माझ्याकडे बट आहे, तर हा मी दोन ते तीन महिने झाले घेतलेला आहे. तर एकदा भांड्यांच्या दुकानामध्ये गेले तर त्यावेळेस मला हा मोडीत जसे आता बरेच जण मोडीत भांडे ठेवतात जुने, तर तशाच मोडीमध्ये हे जे पातेलं, हे जे भांडं आहे, हा जो बट आहे हा ठेवलेला होता. तर मी असाच एकदा बघितला तर तो मला आवडला आणि स्वस्त पण होता म्हणून मग मी तो घेतला. आणि त्याच्यामध्ये शिजवलेलं जे काही भात, डाळ भात किंवा मग भाजी मी करत असते तर ती चवीला एकदम छान लागते आणि खायलासुद्धा अवघड जात नाही. कारण आपण ज्यावेळेस कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये शिजवतो तर आपल्या हातावरती तेल वगैरे उडतं, पण याच्यामध्ये तसा त्रास होत नाही. याच्यामध्ये आपण डायरेक्ट तेल वगैरे टाकलं किंवा मोहरी टाकली तर आपल्या हातावरती हे उडत नाही. छान अशी मी याच्यामध्ये फोडणी दिली. सर्वात आधी तेल टाकून घेतलं, नंतर जो काही मसाला मी भाजलेला होता तो टाकला आणि त्यानंतर मी कालच मसाला भाजलेला होता काळा, तर तो सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतला आणि छान असं त्याला परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत, कारण जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत छान अशी तर्री भाजीला येत नाही. तर छानपैकी मसाला जो आहे तो खरपूस भाजून घेतला. त्यानंतर ज्या शेरण्या आणि जी चवळी अख्खी होती, त्यानंतर ज्या शेरण्या आणि अख्खी चवळी मी शिजवून घेतलेली होती तर ती याच्यामध्ये टाकून घेतली आणि त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये टाकलं आणि मग भाजी कमीत कमी पाच ते दहा मिनटं मी छानपैकी उकळवून घेतली आणि त्या छान तिला शिजवू दिली. त्यानंतर परत एकदा तिला चमच्याने हलवून घेतलं आणि परत एकदा पाच ते दहा मिनटं मी तिला छानपैकी शिजू दिली. तर बघा छान अशी तर्री भाजीला आलेली आहे, तेल छानपैकी सुटलेलं आहे. ह्या ज्या शेरण्या होत्या तर त्या शिजलेल्या होत्या, पण ज्या पोळ्या मी भाजीमध्ये टाकल्या होत्या तर त्या थोड्याफार शिजायच्या होत्या, म्हणून मग मी भाजी आणखी थोडा वेळ शिजू दिली. आणि त्यानंतर मग या भाजीसोबत तर आपल्याला पोळ्यांपेक्षा जास्त भाकरीच छान वाटतात, तर छानपैकी भाकरी मी टाकून घेतल्या. आता मला हातावरच्या भाकरी जमत नाही, त्यामुळं मी काय करते, पोळपाटावरतीच पीठ घेते आणि त्याच्यावरतीच भाकरी ज्या आहे त्या थापून घेते.
कारण हातावरच्या सुद्धा भाकरी मी बऱ्याच वेळा टाकण्याचा प्रयत्न केला, पण मला त्या, त्या जमत नाही किंवा मग तुटतात. आणि हातावरती जरी नाही तुटल्या तरी तव्यावरती टाक टाकायच्या वेळेस त्या जवळपास तुटतातच. त्यामुळं मग मी ते हातावरच्या भाकरी करायचं सोडूनच दिलं, कारण मग त्या बऱ्याच वेळा आपल्याला घाई असते, लवकर भाजी करायची असते, लवकर भाकरी करायच्या असतात, मग ते जमत नाही. त्यामुळं मग मी अशा प्रकारे पोळपाट घेते आणि पोळपाटावर छान पीठ टाकून मस्त त्याच्यावरती थापून घेते आणि त्यानंतर छान अशी भाकरी शेकून घेते. तर बघा आता भाकरी शेकायची होती तर जाळीवरती मी भाकरी शेकून घेत असते, कारण डायरेक्ट जर आपण गॅसवरती भाकरी शेकली तर त्याच्यामध्ये जो काही गॅसवरचा जाळ, गॅसमधला जो जाळ येत असतो तर ते आपल्यासाठी घातक असतं असं म्हटलं जातं. त्यामुळं मग मी ही जाळी घेते आणि त्याच्यावरती भाकरी ठेवते आणि मग त्या शेकून घेते. तर बघा छान अशी आपली भाकरी शेकून झालेली होती आणि त्यानंतर मग मी ताटं वाढायला घेतली. त्या भाकरीसोबत तोंडी लावायला आपल्या आपल्याला जर मेथीची भाजी असेल किंवा मग पापड वगैरे असेल तर खूप छान लागतं. या व्यतिरिक्त या भाजीसोबत आपल्याला काहीच लागत नाही. नुसती ही भाजी आणि भाकरी खाऊन बघा, खूप छान आणि चविष्ट लागते. आणि आता मग जेवण वगैरे झालेली होती, भांडी वगैरे सगळी मी आवरून घेतली आणि त्यानंतर ज्या बरण्या मी बाहेर ठेवलेल्या होत्या वाळवत तर त्या मी काढून घेतल्या, कारण भरपूर वेळ झाला होता, दोन अडीच तास त्या उन्हामध्ये होत्या. मग त्यानंतर घरात घेतल्या आणि त्याला छान अशा पुसून घेतल्या. खरं तर त्याला पुसायची सुद्धा गरज नव्हती, कारण त्या उन्हामध्ये छानपैकी वाळून झालेल्या होत्या. तर आता या ज्या स्टँडवर मला ह्या बरण्या ठेवायच्या होत्या तर ते सुद्धा मी घासून घेतलं, कारण मग बरण्या घासून घेतल्या आणि स्टँड तसंच ठेवलं म्हटल्यावरती स्टँडला आपले थोडेफार हात महिनाभरात लागतच असतात तेलाचे किंवा तुपाचे, तर त्यामुळे ते सुद्धा खराब होतं. तर ते छानपैकी घासून घेतलं आणि त्याच्यावरतीच मी ह्या ज्या बरण्या आहेत तर त्या ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर मग एकेका बरणीमध्ये काय काय मिळतं सामान तर ते मी बघितलं आणि ते त्याच्यामध्ये भरून ठेवलं. तर माझ्याकडे फार काही नसतं, म्हणजे अगदी अर्धा किलो किंवा पावभरच डाळी मी घेत असते. किलो किंवा दीड किंवा दोन किलो अशा डाळी मी कधीच घेत नाही, कारण जास्त मुलं खात नाही किंवा मग त्या पडून जरी राहिल्या तर मग त्याला कीड लागते आणि ती खराब होत, त्या डाळी ज्या आहेत त्या खराब होतात. मग त्यामुळं मी पावभर किंवा अर्धा किलोच डाळी ज्या आहेत तर त्या घेत असते. तर त्या बरण्या जवळपास चारशे पन्नास ग्रॅम याच्यामध्ये डाळी वगैरे बसतील एवढ्या होत्या. तर मला पावभर किंवा अर्धा किलोची डाळ काढण्यासाठी ह्या पुरेशा होत्या, त्यामुळं मी ह्याच साईजच्या ज्या बरण्या आहेत तर त्या घेतल्या. तर सगळ्या बरण्यामध्ये कशामध्ये हरभऱ्याची डाळ, कशामध्ये उडदाची आणि मुगाची डाळ, जी फतराची मुगाची मुगाची डाळ असते ती टाकली. तर अशा सगळ्या बरण्यांमध्ये मी सामान जे आहे ते भरून ठेवलं. आणि हे बघा, ही अर्धा किलोच्या वरती डाळ होती मुगाची, मग त्यामुळं मी पिशवीतच उरलेली डाळ डाळ जी आहे तर ती पिशवीतच ठेवली.
आणि आता जेव्हा केव्हा मुगाच्या डाळीचं काहीतरी शिजवायचं असेल तर आधी ती डाळ वापरून घेईल आणि त्यानंतर मग बरणीतली वापरेल. तर त्यामुळं मग बरणी ही मी भरून घेतली आणि छानपैकी सर्व जे काही मसाले आहे किंवा जे काही सामान आहे तर ते मी त्या बरण्यांमध्ये भरून घेतलं. आणि एक बरणी एक ते दोन बरण्या रिकाम्या होत्या, त्याच्यातसुद्धा आता काही ना काही भरल्याच जाणार आहे, त्या काही रिकाम्या राहणार नाही. कारण नवीन काहीतरी घेतलं की त्याच्यामध्ये आपण कधी काय सामान भरतो किंवा कधी काहीतरी वस्तू ठेवतो असं आपल्याला होतं, मला तरी होतं. कारण नवीन काहीतरी आणलं की मग त्याच्यामध्ये कधी एकदा आपण सामान भरतो आणि कधी एकदा आपण स्वयंपाकघरामध्ये ते ठेवतो असं मला होतं. आणि त्यानंतर बघा ही जी बॉटल घेतली होती तर ही पूर्ण स्टीलची आहे, त्यामुळं मग मी ही घेतली. कारण प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जर तेल ठेवलं तर मग आपल्याला प्लास्टिक तर वापरायचं नाही, मग प्लास्टिकला पर्याय म्हणून मग मी ही स्टीलची जी बॉटल आहे ती घेतली. आणि छान बॉटल आहे, धुवायलासुद्धा अगदी सहज धुतल्या जाते आणि फार त्रास होत नाही, कारण हाताला लागत नाही आणि घासतानासुद्धा आपल्याला फार असा त्रास होत नाही. तर छान बॉटल होती. आणि मग मी काय केलं, या बॉटलमध्ये जे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये माझ्याकडे तेल होतं तर ते तेल मी या बॉटलमध्ये टाकून घेतलं. आता याच्यानंतर याच बॉटलचा मी किचनमध्ये वापर करणार आहे. प्लास्टिकचा वापर आता जवळपास कमीच केलेला आहे, त्यामुळं मग बॉटल आहे तर ही मी घेतली. पण घेत बॉटल जी आहे तर त्याचं वरचं जे हे झाकण आहे तर त्याला प्लास्टिकच आहे, त्यामुळं पण मग बॉटल जी आहे तर ती स्टीलची आहे, त्यामुळं तेल तरी स्टीलच्या बॉटलमध्ये राहतं एवढं समाधान आहे. त्यामुळं मग मी ही बॉटल घेतली. बघा छान असं बॉटलमध्ये तेल भरून झालेलं होतं. त्यानंतर स्टँडवरती कुठे काय बसतं, कुठे कसं कसं सामान ठेवायचं तर हे मी बघितलं. कारण बरण्या सहा बरण्या ज्या होत्या तर त्या व्यवस्थित एका लाईनमध्ये बसत नव्हत्या, त्यामुळं मग मी पुढे ठेवून बघितल्या आणि वरच्या भागातसुद्धा त्या वरच्या स्टँडवरतीसुद्धा त्या ठेवून बघितल्या तर त्या बसल्या नाही. मग खाली परत एकदा ठेवून घेतल्या, खाली व्यवस्थित बसल्या. कारण मग तेलाचंसुद्धा जी कॅन आहे तेलाची तीसुद्धा ठेवायची होती, तेलाची बॉटलसुद्धा ठेवायची होती, कारण आपण उपवासाचं तेल वेगळं वापरतो. आता जी बॉटल मी घेतली त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल काढलं होतं. नेहमीच्या वापरासाठी तर मी स्टीलचीच कॅन वापरत असते. तर बघा छान असं मग आता रॅक लावून झालेलं होतं आणि दुपारची जी काही सर्व कामं होती तर ती आवरून झालेली होती. भांडीसुद्धा माझी घासून झाली होती आणि छान असा गॅस ओटासुद्धा माझा पुसून झालेला होता. आणि त्यानंतर हे जे रॅक लावायचं होतं तर ते सुद्धा मस्तपैकी लावून झालेलं होतं. असतं माझं सकाळपासून दुपारपर्यंतचं रुटीन. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.